आवाज baglanचा, सदैव जनतेसोबत.
घरगुती थकबाकी वीज बिल वसुली करण्याबरोबरच ज्या ग्राहकांचे थकबाकी वीज बिलमुळे खंडित वीज पुरवठा करण्यात आलाय, अशा ग्राहकांचे थकीत वीज बिल भरून त्यांचा वीज पुरवठा सुरळीत करण्यास सांगत घरासाठी वीज वापरणे हा महत्त्वाचा घटक झाला असल्याचं प्रतिपादन मालेगाव मंडळाचे अधीक्षक अभियंता जगदीश इंगळे यांनी केलंय. महावितरण विभागाच्या वतीनं आयोजित आर्थिक वर्ष 2024-25 महसूल उद्दिष्टपूर्ण कौतुक सोहळा कार्यक्रमात ते बोलत होते. बागलाण तालुक्यातील शेमळी येथील संस्कृती लॉन्स येथे कौतुक सोहळा पार पडलाय. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महावितरण सटाणा विभागाचे कार्यकारी अभियंता देवेंद्र उंबरकर हे होते, तर अधीक्षक अभियंता मालेगाव मंडळ जगदीश इंगळे, कार्यकारी अभियंता मालेगाव मंडळ शैलेश जैन, श्यामकांत बोरसे, अनिल गायकवाड, वरिष्ठ व्यवस्थापक विवले मालेगाव मंडळ सुदीप साळवे, व्यवस्थापक पाहुणे उपस्थित होते. या सोहळ्यात एकूण 15 सेक्शन कक्षातील अधिकारी आणि जनमित्र यांना सन्मानचिन्ह आणि सन्मानपत्रानं गौरवण्यात आलंय. यामध्ये जायखेडा, मुल्हेर, डांग सौंदाणे, करंजाळ, ब्राह्मणगाव, विरगाव, ताहराबाद, नामपूर रुरल 1, नामपूर अर्बन, सटाणा रुरल 1, सटाणा अर्बन, किकवारी, लखमापूर, आसखेडा या कक्षातील गावांचा समावेश होता.